ज्ञानोबा तुकाराम असा गजर करत देहू आळंदीहून पालख्यांचे प्रस्थान होत असताना वारीत जाण्याची तीव्र इच्छा व्यक्त करणारी ही श्री अनिल आत्माराम उदावंत सर यांची एक कविता. चला जोडीनं पंढरी जाऊ. चला तर मग ऐकूयात. चला जोडीनं पंढरी जाऊ, डोळा भरून विठ्ठल पाहू. चला जोडीनं पंढरी जाऊ, डोळा भरून विठ्ठल पाहू. त्यानं निरोप धाडून दिधला, यावं बरं तुम्ही पंढरीला. चला बिगीन आवरून घेऊ, पायी चालत वारीत जाऊ. चला जोडीनं पंढरी जाऊ, डोळा भरून विठ्ठल पाहू. विठ्ठल भेटीची लागली आस, पंढरपुरात तयाचा वास. विठ्ठल भेटीची लागली आस, पंढरपुरात तयाचा वास. तना मनाने पवित्र होण्या, चंद्रभागेच्या पाण्यात न्हाऊ. चला जोडीनं पंढरी जाऊ, डोळा भरून विठ्ठल पाहू. जीव संसारी हा आटलेला, सारा परमार्थही फाटलेला. जीव संसारी हा आटलेला, सारा परमार्थही फाटलेला. जीव शिवाच्या चरणी वाहू, मुखे विठ्ठलाचे गुण गाऊ. चला जोडीनं पंढरी जाऊ, डोळा भरून विठ्ठल पाहू. विटेवरी उभा पांडुरंग, जाणतो भक्ताचे अंतरंग. विटेवरी उभा पांडुरंग, जाणतो भक्तांचे अंतरंग. त्याच्या भक्तीत होऊनी दंग, त्याला अंतरी साठवून ठेवू. चला जोडीनं पंढरी जाऊ, डोळा भरून विठ्ठल पाहू. भावभक्तीचा भुकेला हरी, त्याची चुको न द्यावी वारी. भावभक्तीचा भुकेला हरी, त्याची चुको न द्यावी वारी. निष्ठा वाहुनी चरणावरी, भावभक्तीचा नैवेद्य दाऊ. चला जोडीनं पंढरी जाऊ, डोळा भरून विठ्ठल पाहू. संत मंडळी साऱ्यांना भेटू, गोपाळपुऱ्यात काला वाटू. संत मंडळी साऱ्यांना भेटू, गोपाळपुऱ्यात काला वाटू. त्याच्या हृदयी बस्तान थाटू, चार दिवस पंढरीत राहू. चला जोडीनं पंढरी जाऊ, डोळा भरून विठ्ठल पाहू. घालू हरीला करून साद, त्याचा मिळेलच प्रतिसाद. घालू हरीला करून साद, त्याचा मिळेलच प्रतिसाद. प्रतिसादाचा प्रसाद घेऊन सारे मिळून घराला येऊ. चला जोडीनं पंढरी जाऊ, डोळा भरून विठ्ठल पाहू. धन्यवाद.